Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आणि आता आपण बनवतोय हरभऱ्याच्या पानांची भाजी. ही बघा, याला गावरान भाजी असं म्हणतात. हिची पानं एकदम बारीक असतात. ही गावरान भाजी आता आपण हिला व्यवस्थित निवडून घ्यायची. हे देठ बघा किती निबार आहेत. आता ही कोवळी कोवळी अशी निवडून घ्यायची, स्वच्छ धुयाची आणि मग काय काय घालायचं मी तुम्हाला सांगते. अत्यंत चवदार, पौष्टिक आणि आत्ता भरपूर प्रमाणात ही उपलब्ध आहे. तर आपण करूया हरभऱ्याच्या पानांची भाजी, स्वादिष्ट पौष्टिक. चला तर आपण ही भाजी सगळी निवडून घेऊया. आता ही मी सगळी भाजी व्यवस्थित निवडून घेतलेली आहे. हे बघा, ही अशी. आणि त्या भाजीचा आपण थोडासा वास घेऊन बघायचा. शेतकरी काय करतात, भाज्या किडू नयेत शेतामध्ये म्हणून त्याच्यावर काहीतरी औषधांची फवारणी करतात. तर अशी जर भाजी असेल फवारणी केलेली तर त्याला एक एक वेगळा असा उग्र वास येतो. आता ह्या भाजीला वास येत नाही म्हणून आता ही भाजी पाण्यात घालायची आणि थोडंसं चिमूटभर मीठ टाकायचं. 5 मिनटं तशीच ठेवायची पाण्यात, स्वच्छ धुवून घ्यायची 2 ते 3 वेळा अगदी व्यवस्थित आणि मगच बनवायची. हे बघा, एवढे देठ निघाले त्याच्यातून. आणि ही भाजी आता आपण ह्याच्यात काय काय साहित्य टाकायचं ते बघूया. आता ही भाजी बनवण्यासाठी आपण काय काय साहित्य घेतलं आहे. हिरवी मिरची, 1 चमचा तुरीची डाळ, जाडसर 2 चमचे शेंगदाण्याचं कूट आणि हे काय माहिती आहे का, मिक्सरला लावलेला जाडसर तांदूळ, कणी आहे तांदळाची. आता ही मिरची आणि चिमूटभर जिरे वाटून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये मला आता लसूण घालायचा नाही आहे, त्यामुळे मी लसूण घालणार नाही. पण ह्याच्यामध्ये तुम्ही 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या आवर्जून घाला, त्याच्याशिवाय ही भाजी एकदम चवदार होते. लसणाशिवाय थोडीशी कमी चवीला लागते लसूण नसेल तर. तर लसूण तुम्ही नक्की आवर्जून घाला. मी पुन्हा एकदा सांगते, 5 ते 6 पाकळ्या लसणाच्या घाला. आणि आता हे मिक्सरला वाटून घ्यायचं आहे जिरे आणि हिरवी मिरची. आणि ह्याच्यात काय करायचं, आपण लसूण घालत नाही म्हणून थोडीशी कोथिंबीर चिरून टाकणार आहे. तर चला तर आपण आता भाजी फोडणीला देऊया. त्याच्या आधी आपण भाजी स्वच्छ धुवून घेणार आहोत. असं पातेलं घ्यायचं, ही सगळी भाजी त्याच्यामध्ये घालायची. धुंद असं पातेलं घ्यायचं, म्हणजे त्याला चिकटलेली माती वगैरे असते ना, आणि असं वरून पाणी ओतायचं. एक 5 मिनटं जरी तुम्ही ठेवली पाण्यात भाजी आणि त्याच्यामध्ये चिमूटभर मीठ टाकायचं, म्हणजे जरी काही त्याच्यावर असेल तर मग आपल्याला त्याचा काही त्रास होत नाही. त्याच्यामध्ये आपण टाकणार आहोत मीठ.
हे असं वरून मीठ टाकायचं. आधी मिक्सरला आपण मिरची आणि जिरे वाटून घेऊ आणि मग भाजी फोडणी देऊ. आता आपण कढईमध्ये एक चमचा तेल घालायचं. सगळ्यात आधी तेल घालायचं आणि तेल गरम झाले का चेक करायचं. आपलं तेल गरम झालंय. हे वाटलेली मिरची आणि जिरं त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं. थोडंसं परतवून घ्यायचं. आणि सगळ्यात आधी आपण घालणार आहोत त्याच्यात तांदळाची कणी. आता आमच्याकडे तांदळाची कणी घालतात, तुमची जशी पद्धत असेल तसं. ही पण खूप छान लागते. शेंगदाण्याचं कूट आणि भिजवलेली हरभऱ्याची डाळ एकच चमचा घातली मी. हे सगळं असं व्यवस्थित परतवून घ्यायचं. तुम्ही बघू शकताय आपली फोडणी एकदम अशी छान झाली आहे. त्याच्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेली हरभऱ्याच्या पानांची भाजी आधी धुतली, मग बारीक चिरली आणि ती टाकून घ्यायची याच्यामध्ये. त्याच्यासोबत मी टाकणार आहे कोथिंबीर, कारण मी लसूण नाही घातली ना, म्हणून मी त्यात कोथिंबीर घातली आहे. आता हे सगळं व्यवस्थित परतवून घेऊया. त्याच्यामध्ये टाकूया आपण चवीनुसार मीठ. आता एकदा चांगली व्यवस्थित परतवून घेते. ही बघा अशी दिसते परतवल्यानंतर भाजी, अशी मस्त एकदम. आता ह्याच्यामध्ये आपण थोडंसं पाणी टाकायचं, कारण तांदळाच्या कण्या आहेत त्याच्यामध्ये, तर अंदाजाने टाकायचं थोडंसं पाणी.
हे बघा, असं पाणी टाकले मी. त्या वाटीने अर्धी वाटी पाणी असेल अंदाजे. तर भाजी कशी कोळी आहे, निबार आहे, ह्याच्यावर थोडंसं पाणी कमी जास्त लागतं. आणि आता आपण हिला व्यवस्थित चांगली शिजू द्यायची. ही भाजी वाळवल्यानंतर पातळ भाजी पण अप्रतिम लागते, खूप छान आणि चवदार. आणि आता ही आपण ओली खातोय, सध्या सीझन आहे भरपूर. गॅस बारीक करायचा एकदा उकळी आल्यानंतर, म्हणजे पाणी आटत नाही आणि मग आहे त्या पाण्यात व्यवस्थित शिजते ती भाजी. तर ही भाजी शिजायला बघू आता किती वेळ लागतो. ही तयार झाली आपली सुकी हरभऱ्याच्या पानांची भाजी. आता आपण हे खाण्यासाठी तयार झाली. सगळं साहित्य व्यवस्थित शिजलेलं आहे. चला तर मग आता आपण हे तयार झालेली भाजी बघू कशी झाली आहे. अत्यंत चवदार आणि पौष्टिक. चला तर मग ही भाजी आपण ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी, तुम्हाला भाकरी आवडत नसेल तर चपाती, याच्यासोबत आपण ही खाऊ शकतो. अत्यंत चवदार, चविष्ट. तर तुम्ही नक्की करा. Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा.